हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज आपल्या घरी कोण कोण आले मी तुम्हाला दाखवते, कारण आज आहे आपल्या एपिसोडचं शूटिंग. त्यामुळं बघा कोण कोण आले तुम्हाला दाखवते. पण सध्याच्याला ना सगळी करतात बघा जेवण. आणि इकडे बघा पप्पा झोपले तर तर मी आली पप्पांना उठवायला. आणि मम्मी मामी करतात स्वयंपाक. दुर्गांनी आत्ताच आंघोळ केली बघा, प्रियंका मामीने दुर्गाला आंघोळ घातली. आणि पूजा मामी पूजा मामी आणि पांडू मामा गेले ते तळ्याकड शूटिंगसाठी, म्हणजे रील्सच्या शूटिंगसाठी. तर मी आत्ता जेवण केलं आणि मामा मामी पण आले तर त्यांनी पण जेवायला बसले. तर तर चला आत्ता मी उठवते पप्पांना. बाबा इकडे झोपलेत बघा, न्यूज बघत होतं पण टी व्ही बंद केला आणि ही मोबाईल वगैरे चार्जिंगला लावलं. तर तर पप्पांना उठवते जेवायला. पप्पा जेवायला उठा गे,
ना मला
आलं की उठा, चला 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 चला. इकडे बघा तिकडे दुर्गाला नेले आणि ही बघा बसलेत मोबाईल बघत. मामा जेवलात का?
नाही जेवायचं ते जेवते ते नको, माझं मी परत जेवतो.
चला की. <laughs> बर, घरात जागा नाही आहे का नाही? रात हा गरीब माणसं वय तुम्ही वय,
आपण गरीब माणसं, मोठ्यांच्या पंक्तीला आपल्याला कसं जेवावं म्हणून म्हणलं आपल्या निवांत जेवावं दाजी बरोबर.
होय बरं बरं, तुम्ही दोघं परत जेवा. राधू तू जेवली का? हा राधू मी मगाशी जेवलो. तर आत्ता बघा ए मी आली.
शूटिंग बिटिंग काय असते रोज चालेल असं.
या या.
तर इकडे बघा कसं काय राडा पडलाय.
जावा तुम्ही मला बोलता.
राडा नाही पडला, स्वयंपाक चाललाय, जेवण चाललंय ती. राड्याचं काय नाही. आपा आलेत आज आपल्या घरी.
ए, काय
हो.
हां
चालेल ना.
बरं, तर
मला काढलाय ना काय हे
आपांचे दोन शब्द ऐक आणि
आपण तर दोन शब्द इकडं माझ्याकडे मोबाईल देता का सगळे?
मा माझं मग ते द्या त्या हे गाणी लावायला.
आपण <laughs>
कोणी केलं हे कोरड्यास? हो
खराट केलंय ना?
नाही, चांगलं झालं. तुला खराट म्हणजे तुला लय चांगलं चुना लागतं रे खायला. घे की गप, मिळतंय दोन टाइम आहे.
खराट झालं. ए रसा दे ग.
देऊ देऊ खरंच
खरंच सांगितलंय.
खरंच दे दे की.
खरंच सांगितोय.
शेवगाची शेंग केली मस्तपैकी.
माझ्या भाजी कधी वाटत.
सगळं जेवण झाल्यावर कांदा चिरलाय बाई मामी.
अरे वा, माया माझं कोण बोललं? आपला दे रसा.
किती तुला चांगलं खा.
<laughs> ग बस.
ती वाटी दे ग त्याच्यातली भाजी द्यायला.
आपला रसा दे.
असू द्या, चला चाललं जेवण. जेवणाच्या माग लागले. माझ्याकडे दिल्यात बघा हे दोन दोन मोबाईल चार्जिंगला. तर आता चार्जिंगला लावते. आणि बघा कसं काय आज आज ना एपिसोडचं शूटिंग करायचं आहे, त्यामुळं आज माझे सर पण येणार आहेत. आणि बघा क माझ्या तर काही सीन नाही वाटतंय मामा म्हणले, पण लय इंटरेस्ट इंटरेस्टिंग होणार आहे. <laughs> मामी बसले तिथं. तर चला आपण समा मामाचे दोन शब्द ऐकू.
राधू मामा माझा ब्लॉग कंटिन्यू करा की, बोला काहीतरी.
का रे बाळा? तर मित्रांनो हे बघा, आता जायचंय बारामतीला.
बारामतीला.
हां, बारामतीला निघालोय प्रियंका, मी, पोरं हे ते. तर बाकीचे इथं शूटिंग चालू आहे. आणि कसं आहे विषय माहिती आहे का, आतमध्ये जेवणं चालू आहे, ती दाखवल्यात ना.
हा दाखवले.
कसं आहे, हा मोठी पंगत चालू आहे तिकडं. तर त्या पंक्तीला तुम्हाला सांगतो, दाजी ताई म्हणत होते बस तू पण इथं, पण कसं आहे मोठ्या माणसाची पंगत, त्यामध्ये कसं आहे
हम्म, दोघा तिकडे हसायला लागले.
तर आपल्याला तुम्हाला सांगतो, आपल्यापर्यंत एखाद्या शेवट जर विचारलं ना, हात धुतला वय भाऊ तरी बाज,
हम्म काय करणार?
वय हात धुतल्यावर जरी लक्ष गेलं तरी बाज झालं. ते म्हणले ना, हो तो हात धुतला वय, कधी धुतला, तेवढं जरी लक्ष गेलं तरी मी ह्या धर्तीवर जन्म घेतला ही मला वाटतं कदाचित फायद्याचं झालं, नाही तर हेल्पाटा समजन मी. दाजी काय नाही
पप्पा तर सकाळ सकाळ झोपलेलो.
हॅलो.
गोष्टी आहे ते बाबा.
हम्म बर चला बघा.
केलं.
आणि ह्यांचं काय चालू आहे काय माहिती. आव ग, हा चाललाय. अय, काय करतोय? काय काय? वाव बघू. तू कुठे गेलता काल?
काल तू पण आली होती.
हा लगा मी पण आली होती. ये इकडे चल बघू काय आणलं तू. अयो अयो, तुक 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 तुक, अरे तुक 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 पळाला.
बिंगडी पळी.
काय?
बिंगडी.
आणि तुम्ही काय करत होतात? काय ती बघू कसली असते ती, अशी कशी खेळायची असते ती दाखव बरं मला.
बिंगडी. गोंगोळा अशी.
तशी असते होय.
अशी.
तुला येते का खेळायला?
इथे.
इकडे बघा, हे कुत्ता कोणाचा आहे काय माहिती, आपल्याकडे चालाय. कुकू जवळ ये म्हणलं तर येत नाही. ये नाही येत, भिवून पळतंय. हं, चला आता फिरून जाते घरात मी. मामा मग आणखी काय दोन शब्द?
काय नाही मित्रांनो, जायचंय आता, उरका उरकी चालू आहे. राधूला बरं वाटतंय.
हम्म
आणि सिट्याला म्हणतोय मी
काय
की सिट्या चल बारामतीला.
हम्म
हां
पप्पा तुमचं काय दोन शब्द?
माझं काहीच नाही, दोन शब्द. तुला काय म्हणते बा?
काय म्हणते राधू? तर आता पहिल्यापासून मी ब्लॉगला सुरुवात करते बघा. इकडे बघा, मम्मीने केली आता ढोबळी मिरची, शिमला मिरची केली, कारण ही बघा शेंग संपली या.
हा बोला की.
आणि सोमा मामा आणि पप्पा राहिला जेवायचं, तर एक पंगत उठून गेली बघा.
नमस्ते. नाही राव,
आणि हे बघा किती कोपऱ्यात बसले, तर काय खातात नेमकी?
अय, इतक्या इथं का बसलाय ती माहितीये का?
जमतंय का नाही येत.
हम्म
तिथल्या तिथं शेंगदाण्याचं कूट आणि साखर घेता येईल म्हणून त्या कोपऱ्याला बसलाय.
होय.
चालेल, बघ बघताय की तुम्ही
झालं का?
झालं, निघाला.
म्हणून काय म्हणलं घेतला असेल संशय.
चालले.
दोन चार तरी खाल्लं नाही.
हम्म?
इकडं बघा मस्तपैकी शिमला मिरची केली, मिठाची केली काय तशी काय दिसते.
हा. नाही, तिखटाची मसाला आतमध्ये भरलाय हो.
होय का?
दिसला का मसाला?
तिकडं
हा हाय हाय.
हा, दिसला का?
जवळच्या रोडला बघितली, जवळच्या रोडला रोमा लय आहे त्या इकडं जवळच्या रोडला आहे त्या सूर्य नेत्र पण इकडं सात हजार
आणि शेंग संपली बघा. इकडे बघा भाकरी मस्तपैकी बाजरीच्या.
सूर्याला लपवून का ठेवलं विचार की.
भाडं आहे.
कल्ल पण ठेवलंय.
नाही, वर जे ते खालीच आहे,
<laughs>
तिला दाखव, दाखव, तुला दाखव ती.
तळालाच आहे, भारी आहे, लय नवीनच बांधकाम आहे. आणि इकडं आता बघितलेले सहा हजार भाडे आहे.
कुठं तोंड आहे तिचं? पिवड्या
आणि अजून तिथंच पलीकडल्या साईडला
ती
बघती या.
तिथं पण आहे पाच सहा हजार भाडे
मामा आहे ना, मामाला भीती या,
हो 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 इकडं.
चोवीसला.
मामाला बघितलं की रडती या, म्हणून ती लपून बसली.
अजून
होय ग, असं आहे वय, असं आहे वय. काय बघती, काय बघती, कशी बघती या.
अं, हा जागा फ्लॅट मध्ये काय सार्वजनिक असतं लय, त्याचं लाईट बिल.
जेवली का तू? जेवली? कोण आहे ग? कोण वराडलं?
मी.
होय.
तू वराडली? असली कसली वराडली दुर्गावानी?
नाही, मी
कधी काहीतरी दिवस पूर्ण का?
होय होय ग, होय ग कुत्तडी.
होय. तुमचं ते आपलं रिलायन्स मॉलच्या पाठीमागं आलं की ती वरच्या मजल्या आहे तीच की कोपऱ्यातलं पहिलं दुकान.
हो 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 हो. ठीक आहे, बार काय आता. तर बघा आता शूटिंग लावायचंय आणि त्यासाठी सर पण निघाले तर आणि सगळी तयारी झाली बघा, कॅमेरा वगैरे. फक्त आता भोला आणि सर यायचं तर आणि इथनं पुढं आता शूटिंग लावायची. तर त्याचा पण मी ब्लॉग नक्कीच स्पेशल बनवेल, ती पण तुम्ही बघा. आणि यांचं बघा कसं चालू आहे खेळ. मामी धुतात बघा धुणं, आता मी घालणार आहे वाळायला बघा. आणि ना आपल्या इकडे बघा गुलाबाला मस्तपैकी कळ्या आल्या तर इकडे बघा दोन कळ्या आल्या तर आणि इकडे फुटायला लागले. आणि ही पानाचा वेल आहे बघा, हे पान आहे इकडे बघा असं आहे, पानं आलं तर आजोबांनी दिलेलं.
किस्सा घुसून जोका खेळायचा. कशाला पण दिले.
तर चला आता मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही कारण लाईट नव्हती. केसांना कुठं काय लावले? किल्प लावल्यात, वाळाय घालते मी आता. तर तू काय आणलं? अयो अयो भांडी वय.
मी भांडी घासते आता जेवायला त्यांना.
हम्म चला ह्यांचं बघ कसं चाललंय. तिकडं चाललंय बघा आप्पांचं शूट.
लो का मी काय करतो?
आ हा घालते की. बघा आता वाजले दुपारचे साडेतीन आणि बघा तिकडं शूटिंग चालू आहे बघा. उन्हात ऐंशी मामा शूटिंग करतात आणि घरात बघा तुम्हाला दाखवते. इकडे ह्या दोघी बी करतात बघा एडिटिंग आणि यांचा खेळ चालू आहे. मग अहो तेच काय तरी डिलीट करता ना.
मला येते एडिट करता. डिलीट, हा डिलीट करते, एडिट नाही.
हा इकडे बघा ह्यांचा खेळ चालू आहे बॉक्सात बसून, ते दोघं तिकडे खेळतात. आणि बघा ह्यांचं कसं चाललं बघा. मम्मी चालली झोप. हो का झोपली बघा मम्मी इथं.
ती मला माहित आहे, पण त्यातलंच येत की आता दुसरं ती साईज येते का?
आणि इकडे बघा कसं काय पसार चालू आहे. पप्पा बसले तिथं, मामा झोपले तिथं. आणि विषय काय माहिती का, आपल्या घरी ना बोला पण आलता बघा, पण काय झालं, शूटिंग कॅन्सल झाली बघा. जी मेन शूटिंग घ्यायची होती ना एपिसोड, ती कॅन्सल झाला आणि दुसरं शूटिंग करतात मामा कॉमेडी, त्यामुळं भोलाचा रोल होता, तर ती कॅन्सल झाल्यामुळं भोला पण गेला बघा गावाकडं. आणि आता मामा करतात दुसऱ्या म्हणजे नाही का कॉमेडी व्हिडिओ शूट करतात. तर चला मी आता जाणार आहे तिकडं. काय काय <laughs> नाही बरं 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 आले आले.
काय नाही, जाऊ नका दोन मिनिटं थांबा.
तिकडं चाललंय बघा. हो हो हो
चाकू.
पिवडी पिवडी अय पिवडी पिवड्या अ लवकर इकडे बघ, इकडे बघ पिवड्या. बू काय करती तगा ती बू बू काय करतो. इकडे बघा ह्यांची शूटिंग चालू आहे. मी आता जाणार इकडं. तर चला तुम्हाला दाखवते. आमचं सर आल्या तर पण त्यांना कशा दारोड्याचा आणि कशाचा आणि कशाचा रोल दिलाय. <laughs> मला तर इतकं हसू येतं ना कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांच्याकडे बघून. पण चला असं तिकडे चालू आहे शूटिंग. काय काय चाललंय काय तुझं?
झोप लागली तिला, झोपली.
<laughs> झोप लागली तिकडे, कुत्री झोपली इकडे, ही झोपली. पिवडे झोप की. तिकडं चालली काय माहिती. इकडे बघा आणखी आम्ही इकडेच बसलोय, कारण तिकडे शूटिंग चालू आहे, पळापळी चालू आहे, त्यामुळं आम्हाला म्हणले की इकडे येऊ नका, त्यामुळं आम्ही गेलेलो माघार आलो. आणि ही सगळी पण आल्यात वाटतं तिकडंच आता
हम्म.
बघतो.